नमस्कार भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. बातमी कुठलीही असो, आम्ही निडर निपक्षतेने दाखवितो. चला बघूया आजची महत्त्वाची बातमी काय आहे.
खैरी पन्नासे संगम येथे भगत परिवाराकडून गरजू नागरिकांना ब्लँकेट वाटप. दिवंगत उत्तमराव भगत यांना वाहिली श्रद्धांजली. उत्कर्ष ज्ञान विकास बहुउद्देशीय संस्था नागपूर यांच्या वतीने दिवंगत उत्तमराव भगत यांच्या स्मृतिप्रित्यर्थ 12 डिसेंबर रोजी खैरी पन्नासे संगम ग्रामपंचायतीमध्ये गरजू व आर्थिकदृष्ट्या दुर्बल नागरिकांना ब्लँकेट वाटप करण्यात आले. गेली अनेक वर्षापासून जनार्दन भगत सामाजिक उपक्रम राबवत आहे. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ग्रामपंचायत सरपंच श्री चंद्रशेखर पन्नासी यांनी भूषविले, तर प्रमुख उपस्थिती म्हणून नानाभाऊ लपकाडे, माजी सरपंच नागलवाडी हे राहिले. कार्यक्रमाचे संचालन उपसरपंच राहुल सुधाकर पन्नासी यांनी केले. या सामाजिक उपक्रमात भगत परिवारातर्फे जनार्दन भगत, देवानंद भगत, सौ रजनी भगत तसेच उत्तम किड्स कॉन्व्हेंटच्या प्रिन्सिपल रजनी बगडे, शिक्षिका चित्रा सहारे, महादेव मांदाडे यांची विशेष उपस्थिती होती. गावातील अनेक गोरगरीब व गरजू नागरिकांना ब्लँकेटचे वितरण करण्यात आले. लाभार्थ्यामध्ये वत्सला मौजे, आशाबाई पडघन, लीलाबाई सहारे, बिंदाबाई उगले, सुशीला क्षीरसागर, अंजनाबाई कुसबाम, बेबीबाई वानखेडे, भागाबाई राठोड, लक्ष्मीबाई कंगाले, सुमान शेख, परवीन सुमान शेख, कांताबाई वानखडे, विठाबाई वांढरे, धनुबाई साखरकर, बेबीबाई नेवारे, हेमराज भोंडे, बबन लाड, सुखाबाई टेटे, लताबाई निर्मल इखनकर यांचा समावेश होता. कार्यक्रमास गावातील अनेक नागरिक उत्स्फूर्तपणे उपस्थित राहिले. मानवसेवा आणि सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या या कार्यक्रमाबद्दल उपस्थितांनी भगत परिवारांचे कौतुक केले. WH news bureau report, Nagpur.
2017 पासून आजपर्यंत, म्हणजे अंदाजे 8 वर्षापासून ब्लँकेट वाटप हा हरवर्षी 12-12 तारखेला करत असतात, 12 ऑगस्ट, 12 डिसेंबरला. त्यानिमित्तानं यांनी सन्मान्य सर्वांनी मिळून या संस्थेने आपल्या खैरी पन्नासीची निवड करण्यात आली आणि सर्व गोर गरीब बंधू आणि आई माता, बंधू भगिनी, आई वडील, कोणी मावशी आहे, कोणी आजी आहे, या सर्वांना ब्लँकेटचा वाटप केला. त्याबद्दल मी त्या सर्व उत्कर्ष ज्ञान विकास बहुउद्देशीय संस्था नागपूर यांचं मी अभिनंदन करतो. तसंच भगत कुटुंबांना सदिच्छा भेट देतो, सदिच्छा देतो की यांनी आयुष्यभर असंच परिश्रम करून स्वतःचा आणि समाजाचा विकास व्हावा, याबद्दल मी सर्वांना अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज दिनांक 12/12/2025ला उत्कर्ष ज्ञान विकास बौद्ध संस्था नागपूर तर्फे स्वर्गवासी उत्तमराव कचरूजी भगत यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज खैरी पन्नासे ग्रामपंचायत यामधली निवड केल्याबद्दल व तसेच आमच्या काकू किंवा आजी यांना काही मदत दिल्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि
विकास बौद्धिक संस्था वाडीतर्फे भगतसाहेब जनार्दनजी भगत यांच्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ हर वर्षाला ब्लँकेट वाटपचा कार्यक्रम ते घेतात. मागच्या वर्षी आम्ही वडधामण्याला घेतलेला आहे. तसंच यावर्षी खैरी म्हणून गाव नेमणूक करण्यात आली. खैरीला 35 लोकांना ब्लँकेट वाटपचा कार्यक्रम आज जाहीर केला होता. 35 लोकांना ब्लँकेट वाटप झालं व तसेच खैरी येथील सरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांचे खूप खूप अभिनंदन व तसेच भगत साहेबाचे मी खूप अभिनंदन, पाटील साहेबाचे अभिनंदन करतो आणि समाधानजी माझे मित्रच आहे, त्यांचंसुद्धा अभिनंदन करतो का हा कार्यक्रम खूप चांगला बौद्धीय संस्था यांनी पार पाडला, याबद्दल खूप खूप धन्यवाद. भगत साहेबाचं काम खूपच मोलाचं काम असल्यासारखं आहे. भगत साहेबाचे असे विचार होते की माझ्या वडिलाच्या निमित्तानं मी जेवण गिवण कोणाला चारत नाही, जेवण चारण्याच्या वाट्याचं मी सर्वांना गोरगरिबांना ब्लँकेट वगैरे वाटप करतो. मी म्हणलं खूप चांगलं परिक्रम आहे. आणि मी पण सुद्धा जानेवारी महिन्यात माझ्या मुलाचा एक स्मृतिप्रित्यर्थ अक्करमासे ठेवलेला आहे. त्या निमित्तानं मी पण पुढच्या वर्षीपासून मी कार्यक्रम चालू करणार आहे. बिलकुल 50-50 ब्लँकेट वाटप मी पुढच्या वर्षी 100 ब्लँकेटचा वाटप करणार आहे आणि अक्करमाशाच्या निमित्त मी 50 ब्लँकेटचा मी स्वतः वाटप करणार. मी पण जाहीर करतो की मी पुढच्या वर्षीपासून हमखास गॅरंटी मी असाच कार्यक्रम ठेवीन. एवढं बोलून मी आपले दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची बातमी. उद्या पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत बघत रहा WH news. Like करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मोबाईलवर बातमी लगेच हवी असेल तर बेल आयकॉन अवश्य दाबा आणि जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद, नमस्कार.